राज्य मागासवर्गाला टर्म्स ऑफ रेफरन्स दिला होता आणि त्याप्रमाणे राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वार फुटिंगवर मी म्हणेन डे डे नाईट काम केलं आणि जवळपास यामध्ये साडेतीन ते चार लाख लोक डे नाईट काम करत होते आणि आपल्याला यामध्ये अनेक लोकांनी मदत केली, जे यापूर्वी देखील DevendraFadnavis मुख्यमंत्री असताना जे मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि ते सुप्रीम कोर्टात टिकलं होतं, हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये आणि दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण हायकोर्टामध्ये जे आणि मागा मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं या सगळ्यांची मदत आपल्याला या कामामध्ये मिळाली आणि त्यामध्ये मागासवर्ग आयोग सुक्रे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने ज्या ज्या गोष्टींची ज्या ज्या यंत्रणांची आवश्यकता होती त्या सर्व यंत्रणा यामध्ये कामी आणल्या, त्यांचा त्यांचं सहकार्य घेतलं आणि आज हा अतिशय महत्त्वाचा असा अहवाल या ठिकाणी शासनाला त्यांनी सुपूर्द केलेला आहे. सदर अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जाईल आणि त्यामध्ये सादर करून शासन निर्णय घेईल आणि त्यासाठी विशेष अधिवेशन वीस तारखेला वीस फेब्रुवारीला आपण जाहीर केलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये चर्चा होईल.